एकाच रात्रीत पाच दरोडे सावधान, वस्तीवर राहत आहात मग सावध व्हा. सटाणा आनंदपूर व आसखेडा परिसरातील शेतात वस्ती करून राहणाऱ्या नागरिकांच्या घरावर मध्यरात्री कानटोपी गँगने धुमाकूळ घालत लाखोंचा ऐवज लंपास केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आनंदपूर येथील तीन व आसखेडा येथील दोन घरांमध्ये धारदार शस्त्रांच्या जोरावर चोरट्यांनी जबरदस्ती प्रवेश करत रोख रक्कम, सोनं व मोबाईल असा लाखोंचा माल चोरून नेलाय. किरण कापडणीस, गंगाधर भामरे, समाधान भामरे, प्रकाश भामरे आणि पप्पू वळवी या शेतकऱ्यांना माल निकालो वरना जान से मार देंगे अशा धमक्या देत घरफोडी करण्यात आली. मध्यरात्री एक ते तीनच्या दरम्यान घडलेल्या या घटनेने नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली असून दरवाजे फोडून आणि मोबाईल तोडून टोळीने दहशत माजविली. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केले आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना केली असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. दरम्यान नागरिकांमधून जोरदार संताप व्यक्त होत असून रात्रीच्या गस्तीत वाढ करून पोलीस प्रशासनाने या टोळ्यांना आळा घालावा अशी मागणी जोर धरत आहे.
कापडणीस, मी आणि माझी पत्नी शीतल किरण कापडणीस आम्ही दोघंजण घरामध्ये रात्री एकटे असताना अज्ञात व्यक्तीने पाठीमागून दरवाजा तोडून मधल्या रूममध्ये जाऊन सगळे कपाटं बिपाटं चेक करून ते सगळे चेक झाल्यानंतर आमच्या दरवाजाचे क कडी तोडून आमच्यावरती ते शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या कपाटातनं आणि खिशातनं पैसे किंवा रोख रक्कम गेलेली आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.